पण तेही नाही घेऊन दिले. भाऊ, तुम्हाला सांगतो, माया बापानं का नाही पुरा माया मिट्टू झोऱ्यात केलं ना बाबा. ओ घेत्या का जडीबुटी? वाताची देऊ, लकव्याची देऊ, हत्ती रोगाची देऊ, मूतखड्याची देऊ, पोरवाची तरी घेऊन घ्या, घेऊन घ्या ना, घेऊन घ्या ना, घेऊन घ्या ना. ओ घेत्या का जडीबुटी? च्या माईला झाला. आजकाल हे सायंटिस्ट डॉक्टर निघाले तेव्हापासून साली या जडीबुटीवर नाही का चाबीच लागली. भाऊ, काऊन असे बोट मोजतेस का?
चुप रे, दिमाग खराब नको करू.
अबे, माझ्याकडे दिमाग धुवाची जडीबुटी आहे ना, देऊ का? अय भाऊ, काऊन बोट काऊन मोजतेस असे? हा? नाही, काऊन असे बोट काऊन मोजतेस म्हणलो. का चुकला का तू? का चुकला?
पहिले माझा दिमाग खराब काय लागते?
अबे, ते दिमाग धुवाची जडीबुटी आहे ना, देऊ का?
अबे हो, दिमाग धुवाची जडीबुटी आहे?
हो, देऊ, देऊ.
तुझ्याकडं?
हो, आहे ना, देऊ, देऊ. मी आहे जडीबुटीवाला डॉक्टर.
अबे हो डॉक्टर, मग तुझ्या बापानं काही नाव ठेवलं का नाही ठेवलं डॉक्टर?
अबे ठेवलं ना. सांगू का, सांगू?
सांग.
इकडे जवळ. चिंतामण, गीतामन, सीतामन, हा म्हण, तो म्हण, काऊन म्हण.
काऊन?
त्या माईला. अबे, बे काऊन म्हण हा माया आडनाव आहे. त्या मायला मी ज्याला त्याला नाव सांगलो तो मला काऊनच म्हणते. अबे चिंतामण, गीतामन, सीतामन, हा म्हण, तो म्हण, काऊन म्हण. हा आपला आडनाव आहे ना बे.
साले, एवढ्यासाठी लात मारा लागते का बे? साल्या, मी पहिलेच माया मालकाचा मार खाऊन आलो आणि वरून एक तू मारलास. ते कोऱ्या कचकच्या जागेवर मारलास.
बरं, बरं, जाऊ दे.
अबे, ती एकच माई जागा रिकामी होती, म्हणजे ती बुक केलास ते नुसत्या आडनावासाठी.
बरं, बरं, जाऊ दे. मी का म्हणतो, जडीबुटी देऊन लावून टाक, लावून टाक.
बरं, मी का म्हणतो इकडे.
हा, बोल.
चिंतामण, गीतामन, सीतामन, हा म्हण, तो म्हण, काऊन म्हण.
हा, काऊन?
साल्या, म्हणजे मला का बयाड तोडला समजलं? म्हणजे वाटलं तर ये.
कुठं पोरा हो. मग?
अबे वानरा, बदला घेतलास का बे?
मग?
बरं झाला, बरं झाला मागच्याच कुपावर मारलास तर. समोरच्या कुपावर मारला असतास तर पुरा मोडून जावाचा. अबे कुपे. मग हा एवढा मोठा प्लाट तुला दिसत नाही का बे?
मायला याला कूप म्हणते?
हो, आमच्या भाषेत कूपच म्हणते त्याला.
त्यापेक्षा तर मग माया खूप मोठा आहे बे.
हो, आहे का? बरं, बरं, बरं. जाऊ दे, मी का म्हणतो, जडीबुटी देऊ का? घेऊन घे ना का, बोयनी नाही झाली ना का? बरं, च्या मायला तुमच्या गावात आलो पण कोणी कुक नाही काक नाही करत, जडीबुटी घे म्हणला का? मी स्वस्त लावून टाकीन ना.
मी का म्हणतो?
हा.
एका वेळेस दोन पोराची दवाई आहे का?
च्या मायला. अबे तू टेन्शन कायले घेतेस? दोन, तीन, चार न पाचही होऊ शकते. पुरा गॅरंटी दिला जाय आपल्याकडं. हा? देऊ का? नाही झाले बोलावून टाकायचा म्हणलं, म्हणून मी येतो.
साल्या, म्हणजे मला तू का चोरल्यास म्हणलास का बे?
अबे तसा नाही बे.
अबे तसा नाही म्हणजे तू बोलावून टाकतो म्हणलास ना?
अबे तर बोलावून टाकायचा म्हणजे नाही झाल्यावर मी येतो ना, बदलून देईन, बदलून देईन.
असा म्हणलं.
हा, दवाई हा.
बदलून देईन म्हणून. बोलावून टाकतो म्हणतेस.
बरं, एका वेळेस दोन पाहिजे का?
म्हणजे मी काही करू शकतच नाही. हा? काही करू शकतच नाही.
दोन पाहिजेत का? दोन पाहिजेत?
हो.
एका वेळेस दोन? एका वेळेस फ्री? म्हणजे व्याज बट्ट्यासहित?
17 वेळा घनघन दूर.
हो, नाही का? फालतू तकलीफ काही नाही.
काय ना, आपल्याला नाही ना, कोणाला नाही.
हा, बरोबर. घे, घे.
एक घाव दोन तुकडे, खेळ खतम.
बरोबर, बरोबर. बरं, मी का म्हणतो?
का म्हणतेस का?
तुझा लगन बिगन झालाय का?
कसला लगन बे?
जडीबुटी देशील कोणाला?
अबे, आमच्या इकडे सकाळ संध्याकाळ खावाचे वांदे आहे आणि तू माझ्या लग्नाची गोष्ट करतेस?
अबे, पण तू हे देशील कोणाला?
अबे, एक पोरगी आहे. तिचा बाप म्हणते मला पोरगी देत नाही म्हणते.
असा?
हा. त्या मायला हे तुझ्याकडली दवाई नेतो. हा. तिला देतो. आणि चांगले काही महिने झाले का त्याच्या घरी जातो आणि हे माईच कमाई हो म्हणतो आणि सांगतो.
बे वानरा, लाता नाही खाशील का?
आता मी स्कीमने काम नाही करीन का?
अबे पण स्कीमनं म्हणजे बरं, जाऊ दे.
तू अरे लाता खाल्लोय तो होते का?
सासराचो.
सासराचो.
बरोबर आहे. घेऊनच घे.
मग का हरकंडे सासरा?
हा. सासरा चांगला आहे, चांगला आहे का सासरा?
तसं चांगला नसतो तो, भलता सीन आहे. भलता सीन आहे. अबे तो सासरा आहे का नाही?
अबे सासरे सिंग करायचा काय, पोरगी चांगली.
करायचा काय म्हणजे? अबे, त्याला का नाही? बायाचा शौक आहे.
स्टॉप, स्टॉप, स्टॉप. हो दे, हो दे, हो दे.
अबे, काय सांगूच नको.
जाऊ दे, जाऊ दे.
मायला, अबे, डान्सरच लागला.
अबे जाऊ दे, या भर रस्त्यावर नको सांगू.
काहून जाऊ दे?
अबे कोणी सांगत गिगत गेला का नाही, तर साल्या तुतारी घेऊन येईल ना, अशी खूप नाही.
तोच दे ना तर.
दे, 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 दे पटकन 600 रुपये दे, 600.
किती?
600.
600?
हा, दोन पाहिजेत ना, दोन.
हे दवाई ठेव, एवढ्या दवाईनं साल्या पुऱ्या डझनभर होतील.
आताच म्हणलं तू एका वेळेस दोन पाहिजेत.
मला एकच करायचं आहे. एकच.
साल्या म्हणजे मी 600 म्हणलो तर एकच करायचं आहे म्हणतेस ना.
एवढ्या महागाची घेऊन करू का?
हाय. दे, 200 दे, 200. एक नंबर इलाज. आपल्याकडे दोन तीन प्रकारचे इलाज आहेत तसे. 200, 200. दोन नोट, दोन नोट दे. 100 100 वाले असतील ना शिल्लक? दोन दे, दोन. 100. अजून एक.
100 देईन ना मग पोरगा झाल्यावर.
अबे, मी उधारीचा धंदा नाही करत ना बे. नाही, 100 वापस. नाही, दे, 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 वापस दे, वापस दे, वापस दे.
देईन ना बे पोरगा झाल्यावर. बारशाला बोलवीन तुला, पहिला ताट वाढीन. टोपेचा ताट तूच घेतो.
मी का म्हणतो, तू इकडे याच गावात राहतेस ना?
या गावात नाही तर कोण्या लोकांच्या गावात राहतो?
अबे तो पण पत्ता तर सांग बे, बारशाला बोलावशील मी येशील का, मी कसा येईन बे? दाखव ना, दाखव ना. पत्ता, पत्ता.
हा, पत्ता पाहिजे तुला?
हा, पत्ता.
भंडारा, भंडारा, भंडारा. अरे, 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 अरे. अरे, भंडारा पवनी रोड, बस स्टॉपच्या मागे, निरगुडे आंब्याच्या मध्ये, घर नंबर 420, चालतो. समजला?
इकडे, इकडे. भंडारा पवनी रोड बरोबर आहे.
हा.
निरगुडी आंब्याचा बनी बरोबर आहे.
हा.
मग घर नंबर किती म्हणला?
420.
म्हणजे तुला 420 नावानं ओळखतात? हा? म्हणजे 420 म्हणलं का कोणी ओळखतात नाही?
हा?
घर नंबर 420.
मग?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जा, जा, जा.
420 म्हणलास का झाला?
हा, झाला, झाला, जा, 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 जा. 100 आठवणीने देजो पण.
देईन ना, पण मी का म्हणतो?
हा.
याचा मला ट्रान्सलेशन करून दे. हा काओ ते सांग.
हा होय घोरपडीचा अंडा.
घोरपडीच्या अंड्यानं कुठे पोरं होते का बे?
घोरपडीच्या अंड्यानं पोरं नाही होत. अबे तू एक वेळा देऊन तर पाय, कसे होते तर मग मला सांग जो.
देतो ना. देतो ना, देतो ना.
हा, चल.
अबे पण हा घोरपडीचा अंडा भेटला कुठे?
त्याचा का झाला संगी? मी नाही का जंगलाच्या रस्त्याने येत होतो, तर वाटेत नाही का एक नाही का घोरपड होती.
हा?
माझी लक्ष गेली तर तिची साली डिलिव्हरी चालू होती.
त्या मायला तर मी दुरून पाहताच पाव, पाहताच पाव, हा बाहेर निघच नाही. हा, मग नाही का जवळ गेलो, जवळ गेलो आणि तिच्या पाठीवर थाप मारलो, अंडा बाहेर. मग डॉक्टर.
निघलाय नाही तरी?
हा? अबे निघला ना, हातात आहे तो का?
हो, हातात आहे.
हा.
सीझर का नॉर्मल अबे?
नॉर्मल केलं, फक्त हात मारल्यावर झालं. मग ठीक आहे. जा, जा, पटकन जा.
अबे डॉक्टर.
हा.
तू मस्त डॉक्टर आहेस बे.
हा.
तो शिक्षण गिक्षण किती झालंय?
मी बहुत शिकला. किती? अबे बहुत शिकला मी.
अबे हो, बहुत शिकला तसं दिसतेस मला बेकार या.
हा? सांगू, सांगू.
सांग ना.
BA BT MA फटफटी. BA BT MA फटफटी.
कसा काव बे?
हा? कसा काव बे? हो? डिग्री डिप्लोमा एकातच भेटते. मग प्रायव्हेट शिक्षण आहे ना, प्रायव्हेट. हा, शाळा शिकायची आहे तुला?
ठीक आहे, जातो मग मी.
हा?
नाही, नाही.
नाही शिकायची आहे का?
नाही, नाही.
नाही, तशी शाळा सांगून टाकतो कोणीकडे आहे तर.
नाही, तू शिक.
हा? बरं, जाऊ, जाऊ, जा, जा, जा.
सांगून टाक.
हा?
सांगून टाक. सांगून टाक.
तू याच गावात राहतेस ना? हो. या तुमच्या गावच्या मोरखटीकडे जाऊन पाय आपली शाळा. मग बे, याचा हेडमास्तर म्हणजे आपला लंगोटी यार. लंगोटी यार कसा होईल? शिक्षण तर मी किती देतो. अबे आपल्या बापाचा लंगोटी यार हेडमास्तर. फुकट शिक्षण. घ्यायचे ऍडमिशन?
मग पाहिजे मी.
हा? मग जा, जा. जा, जा, पटकन.
गेलो, हा?
हा, हा, जा, जा. इकडे. जाशील ना का सगळा तोंडात टाकशील का?
जसा सांगशील तसा करीन.
अबे, तर ऐकून तर जा. घरी नाही.
घरी नाही.
घरी तुमच्या घरी चूल आहे का गॅस आहे?
चूल आहे, इस्टू आहे ना गॅस आहे.
असं आहे? एक काम करजो, चूल पेटवजो.
चूल पेटवतो.
तावा आहे, तावा?
तवा आहे ना.
हा, चूल पेटवून झाली का चुलीवर मांडजो तावा.
चूल पेटवून झाली का चुलीवर मांडीन तवा.
आणि त्या ताव्यावर मांडजो अंडा.
तव्यावर मांडीन अंडा.
हा, मग हळूहळू तवा गरम झाला.
तवा गरम झाला का मग मी गरम.
अबे तू नाही बे. हळूहळू तवा गरम झाला का हा अंडाही गरम होईल.
असा, म्हणजे अंड्याबरोबर मी गरम.
अबे तसा नाही बे. अबे हा अंडा गरम झाला का याला हळूच उचलजो.
झाला. हळूच उचलीन.
हा, तुमच्या घरी तो खलबत्ता, खलबत्ता.
तो कुठं?
हो, हो, आहे, आहे. हा, त्याच्यामध्ये टाकजो याला.
त्याच्यामध्ये
आणि टाकू. चांगला कुटू कुटू याला भुरका बनवजो.
हो.
हा? आणि याचा भुरका झाला.
झाला.
का दुधाबरोबर झोपल्यावर देजो तिला. मग पाय कसा.
नाही पोरगा होत. जा नी.
जातो ना, जातो ना. अबे पण तू तर बरोबर म्हणते, पण झोपल्यावर कस कसा बे? झोपल्यावर कस कसा टाकी, ते झोपली राहील ना.
पोरगा मला करायचा आहे का तुला?
अबे मला करायचा, पण ते झोपली राहील तर कसा टाकी?
ओ, तिच्या जवळ जातो ना, तिचा तोंड असा फाडतो ना, असा दूध रिचवतो, च्या मायला पाय तोही. मला मी सांगू का बे कसा देशील म्हणून? जा, जा, तुला वाटते तेव्हा दे, पण झोपल्यावर दे. हा. जा, जा, ही क्रिया क्रिया करत करत जा. अबे मला पागल करशील.
हा?
च्या मायला. अरे, हे रानडुकरा थुका टिकून गेलास. जाऊ दे. पण च्या मायला 100 झाले. अबे वानरा. जडीबुटीवाला डॉक्टर. च्या मायला एका वेळेस दोन करायचे आहेत म्हणा. च्या मायला, तुम्हाला का वाटला याला का पोरवाची जडीबुटी दिलो? बिलकुल नाही. अबे तू देऊन तर पाय. कसा नाही त्या दवाईनं तुझ्या बायकोचा रातभर डोकसा दुखला तर. साला चुत्या बनला हा. जाऊ दे, आपले 100 बकले, आपल्याला करायचा काय? चला आता समोरच्या गावात जातो मी, निघतो. टाटा, बाय बाय. घेते का जडीबुटी? हो, घेते का जडीबुटी? वाताची, लकव्याची, हत्ती रोगाची, मूत खड्याची, संडास खड्याची घेते का म्हणतो पोरवाची जडीबुटी? आता तुम्ही नाही घेऊ शका. आता समोर एखादा असाच बकरा पावा लागल. चला आता निघतो. Tata, bye bye.